पुण्यातील उच्चभ्रू असा भाग असलेला धनकवडीमधून एक धक्कादायक प्रकरण समोर आलेलं आहे. येथील एका आयुर्वेदिक उपचार केंद्रामध्ये मसाज घेऊन तेथील महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून खंडणी गोळा करणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. रोहित वाघमारे हा एकोणतीस वर्षीय तरुण जेव्हा धनकवडीमधील एका आयुर्वेदिक उपचार केंद्रामध्ये मसाज घ्यायला पोहोचला तेव्हा तेथील एका चाळीस वर्षाच्या महिलेनं त्याची मसाज करायला सुरुवात केली. यावेळी आरोपीनं त्याचा शर्ट काढून खुंटीवर टांगून ठेवला आणि त्यामध्ये मोबाईल कॅमेरा ओपन करून रेकॉर्डिंग सुरू ठेवलेलं होतं. चाळीस वर्षीय महिला रोहितची मसाज करत असतानाच रोहितनं त्या महिलेला अंगावरील टॉप काढण्यास सांगितलं. त्यावेळी त्या महिलेनं त्याला नकार दिला. त्याचवेळी मी एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष असून तू जर टॉप काढून माझी मसाज केली नाही तर तुझं उपचार केंद्र बंद करून टाकेन, अशी धमकी रोहित वाघमारेनं त्या महिलेला दिलेली होती. त्यानंतर त्याच्या धमकीला घाबरून महिलेनं टॉप काढून त्याची मसाज केली. मात्र त्यानं खुंटीवर टांगलेल्या शर्टच्या खिशामध्ये मोबाईलनं रेकॉर्डिंग सुरू केलेलं होतं आणि टॉप काढलेल्या त्या महिलेचा व्हिडिओ आरोपीनं रेकॉर्ड केलेला होता. त्यानंतर तोच रेकॉर्ड केलेला व्हिडिओ त्या महिलेला दाखवून वीस हजार रुपयांची खंडणी मागणी आरोपीनं त्या संबंधित महिलेकडे केली. त्यानंतर महिलेनं माझ्याकडे पैसे नसल्याचं सांगितल्यानंतर त्या महिलेच्या उपचार केंद्राच्या काउंटरमध्ये असलेले आठशे रुपये जबरदस्तीनं घेऊन तो निघून गेला. त्यानंतर रोहित वाघमारे हा आपला दोन मित्रांना घेऊन उपचार केंद्रामध्ये आला आणि पैसे देण्यासाठी त्या महिलेला धमकावू लागला. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर महिलेनं सहकारनगर पोलीस ठाणे गाठत रोहित वाघमारे याच्या विरोधात तक्रार दाखल केलेली होती. त्यानंतर सहकारनगर पोलिसांनी आता रोहित वाघमारे तसेच शुभम घनवटे आणि राहुल वाघमारे या तीन तरुणांना अटक केली आहे. हे तिन्ही तरुण वेगवेगळ्या मसाज आणि स्पा सेंटरमध्ये जाऊन महिलांचे व्हिडिओ तयार करून त्यांच्याकडून खंडणी वसूल करत असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेलं होतं. सध्या न्यायालयासमोर या तिन्ही आरोपींना उभं केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आलेली आहे.